ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. खरी शिवसेना ही शिंदेंचीच, मंत्री गिरीश महाजन यांचं सुतोवाच. सुरू असलेले कारस्थान थांबवा, सुनील तटकरेंना महेंद्र दळवींचा सल्ला. भाजपचे विधानसभा बंडखोर उमेदवार दिलीप भाईर शिंदे सेनेत दाखल. आणि संत सोपान काकांच्या अश्वानं घेतलं जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. उद्धव ठाकरे यांच्याकडे सध्या चिन्ह पण नाही आणि नाव पण नाही. शिवसेना शिंदेंचीच आहे, त्यांच्याकडे चिन्ह सुद्धा आहे आणि नाव सुद्धा, असं वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी केले. भुसावळ येथे माध्यमांशी त्यांनी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांच्याकडे फक्त दहाच आमदार आहेत असा टोलाही त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय.
आता उबाठा उबाठा ना उबाठा यांच्याकडे त्याला चिन्ह पण नाहीये, नाव पण नाहीये, काही नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे. त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने. नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार पंचावन्न पैकी पंचेचाळीस आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय? दहाच आमदार त्यांच्याकडे. आणि आता त्यांची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, की खरी शिवसेना ही शिंदेचीच.
काल संघाचा कार्यक्रम.
रायगड जिल्ह्यात सात आमदारांपैकी तीन आमदार हे सेनेचे आहेत, तर राष्ट्रवादीचा एकच आमदार आहे. असं असताना देखील राष्ट्रवादी जे काही वातावरण निर्माण करू पाहते त्यावर त्यांनी उचित विचार करावा, अन्यथा आगामी निवडणुकांमध्ये आमचा आम्हाला विचार करावा लागेल, असा इशारा आमदार महेंद्र दळवींनी दिलाय. भरत गोगावले यांनी जे विधान केलं आहे ते आमच्या पक्षाची लाईन असते, मात्र राष्ट्रवादीचे जे काही प्रवक्ते असे वक्तव्य करतायत ते थांबणे गरजेचं आहे, असा सल्ला त्यांनी सुनील तटकरे यांना दिलाय.
की या जिल्ह्याच्या सक्रिय राजकारणाची परिभाषा आहे किंवा जे आलेख तयार झाला आहे त्याच्यामध्ये सात आमदारांपैकी एकच आमदार राष्ट्रवादीचा आहे, तीन सेनेचे आहेत, तीन भारतीय जनता पार्टीचे आहेत. जे काय आत्ता एकंदर वातावरण निर्माण त्यांनी केलं आहे ते त्यांनी उचित विचार करावा, अन्यथा आम्हाला अशा पद्धतीची व्यूहरचना राजकीयदृष्ट्या स्वायत्त निवडणुकीमध्ये करावी लागेल, हा त्यांना इशारा आम्ही निश्चित दिला. तो आमचं कर्तव्य आहे. शेवटी कार्यकर्त्यांचं हित जाणून ते आम्ही बोलणं निश्चित यो योग्य. बरेचसे वरिष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांनी केलेलं वक्तव्य ही पक्षाची लाईन आहे, किंबहुना महायुतीचा तो धर्म म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. पण स्थानिक लेवलला ज्या घडामोडी तटकरे साहेबांचे कार्यकर्ते किंवा प्रवक्ते बोलून करतायत ते थांबलं पाहिजे असं माझं मत आहे आणि हा त्यांना निश्चित सल्ला आहे.
भाजपमधून यंदाची विधानसभा बंडखोर म्हणून लढलेले दिलीप भोईर यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत आपल्या हजारो कार्यकर्त्यांसमवेत पक्षप्रवेश केलाय. अलिबागमधून भाजपला मोठा धक्का देत दिलीप भोईर शिंदे सेनेत दाखल झाल्यानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांची ताकद अधिक मजबूत होणार आहे. तर दुसरीकडे शेतकरी कामगार पक्षाला मात्र भविष्यात अलिबागमधून मोठं आव्हान असणार आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायाचा श्रद्धेचा आणि भक्तीचा महोत्सव म्हणजे पालखी सोहळा आणि आज खंडेरायाच्या साक्षीनं एका सुंदर परंपरेचं दर्शन घडले. श्री संत सोपान काका महाराज यांच्या पालखीतील मानाचे अश्व आज खंडेरायाच्या दर्शनासाठी आले होते. या विशेष प्रसंगी मार्तंड देव संस्थेच्या वतीनं अश्वपूजन करत भंडारा खोबऱ्याची उधळण करण्यात आली. या सर्व सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीनं सिक्युरिटीज मार्केटमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचा जबाबदार वापर सुनिश्चित करण्यासाठी भागधारकांचं मत जाणून घेण्यासाठी एक सल्ला मसलत पत्र जारी केले. सल्ला मसलत पत्रात सेबीनं ए आय आणि एम एल एच्या जबाबदार वापरासाठी मार्गदर्शक तत्त्वे प्रस्तावित केली आहेत. हे मार्गदर्शक तत्त्वे गुंतवणूकदारांचे संरक्षण, बाजार अखंडता आणि आर्थिक स्थिरता जपण्यासाठी सिक्युरिटीज मार्केटमध्ये ए I am L आधारित अनुप्रयोगांच्या एकत्रीकरणाशी संबंधित फायदे ऑप्टिमाइज करणं आणि संभाव्य जोखीम कमी करणं हे आहेत, असं पेपरमध्ये म्हटलं. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. हडपसरमध्ये आज पालखीचं उत्साहात स्वागत करण्यात आलंय. स्थानिक नागरिकांनी आज एकादशी निमित्त वारकऱ्यांना फराळाचं वाटप केलंय. गुण्या गोविंदानं विठ्ठल नामाचा गजर करत पायी चालणाऱ्या वारकऱ्यांमध्ये उत्साह भरलाय. पालखी आज रात्री दहा वाजेपर्यंत सासवड येथील मुख्य विसाव्याच्या ठिकाणी पोहोचेल. या सोहळ्याचं वर्णन करताना एक माऊली म्हणाले, वारीच्या या आनंदात आस भरून निघाली. आमच्या प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिनं हडपसर येथील पालखी सोहळ्यात पायी चालणाऱ्या माऊलींसह संवाद साधलाय. पाहूयात.
पालखी जी आहे ती पुण्याहून निघाली आहे आणि आता ते पुढच्या मार्गाला चालले आहेत. नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार.
हा, किती वाजेपर्यंत सासवडला पोहोचणार?
रात्री साधारणपणे माऊलीची पालखी दहा वाजेपर्यंत आज सासवड या नगरीमध्ये पोहोचणार आहे.
कसा सुरू झाला प्रवास आणि आता कसा चाललाय?
प्रवास प्रवास एकदम आनंदामध्ये आहे.
काय वाटतं महाराज, काय भावना आहेत?
अगदी आनंद, या वारीचा एवढा आनंद आहे, या आनंदामध्ये असं भरून जात हरी माणसं सर्व काही देवान विसरून सन्या नाचत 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 माऊलीचा आनंद करत करत पंढरपूर गाठतात.
वा, चला, पुंडलिक वरदे विठ्ठल
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
पंढरी.
महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेल्या महाबळेश्वरचे वेण्णा लेक पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झालाय. महाबळेश्वरमध्ये सुरू असलेल्या दमदार पावसामुळे वेण्णा लेक हा यावर्षी जून महिन्यातच पूर्ण क्षमतेनं भरल्यानं लेकच्या सांडव्यातून पाणी वाहण्यास सुरुवात झाली आहे. मागील वर्षी जुलै महिन्यात हा तलाव भरला होता, त्यामुळे महाबळेश्वर आणि पाचगणी या दोन्ही शहरांचा पाणी प्रश्न मिटला.
विदर्भात तेवीस जूनला वाजणार शाळेची पहिली घंटा. शाळेच्या पहिल्याच दिवशी लोकप्रतिनिधी आणि सनदी अधिकारी विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे अमरावतीच्या दाभा येथील शाळेला भेट देणार आहेत. तर विभागीय आयुक्त श्वेता सिंगल ह्या माहुली जहागीर, जिल्हाधिकारी आशिष येरेकर जिल्हा परिषद उर्दू शाळा वलगाव येथे भेट देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. अमरावती जिल्हा परिषदेच्या एक हजार पाचशे बहात्तर शाळेत एकाच वेळी हा शाळा प्रवेशोत्सव होणार आहे.
नमस्कार. जिल्हा परिषदच्या आस्थापनेवरच्या ज्या सर्व शाळा आहेत त्या शाळांचा नावलौकिक आणि दर्जा वाढावा म्हणून शासनाने यावर्षी महत्त्वाकांक्षी असा उपक्रम हाती घेतलेला आहे. तो म्हणजे प्रामुख्यानं लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी आणि त्याचबरोबर अधिकारी, सनदी अधिकारी विशेषतः या सर्वांच्या शाळा भेटीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये त्याचं नियोजन करून माननीय पालकमंत्री महोदय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या पूर्वसहमतीनं त्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावा नांदगाव खंडेश्वर येथे त्यांना शाळा भेटीसाठी आम्ही विनंती केलेली आहे. तसेच आदरणीय आयुक्त मॅडम श्वेता सिंघलजी मॅडम ह्या माऊली जहांगीर या शाळेमध्ये ते स्वतः शाळा भेट देणार आहेत. आशिष येरेकरजी जिल्हाधिकारी महोदय हे उर्दू उच्च प्राथमिक शाळा वलगाव येथे भेट देतील आणि माननीय संजिता महापात्र मॅडम मुख्य कार्यकारी अधिकारी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासुंडी आणि डोमा धारणी.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड शहरातील मुख्य बस स्थानकासमोर एका टपरीला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ प्रचंड गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. आग इतकी जोरदार होती की काही क्षणातच संपूर्ण टपरी जळून खाक झाली. यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग आटोक्यात येईपर्यंत टपरीतील संपूर्ण साहित्य जळून गेलं होतं. दाभोळकर हत्या आणि मी या पुस्तकाचे लेखक विक्रम भावे यांनी सीबीआय व तत्कालीन काँग्रेस सरकारवर थेट आरोप केलेत.
मित्रांविरोधात साक्ष द्या नाहीतर अटक अशी धमकी दिली गेली. खोटे पुरावे जोडले गेले. हिंदुत्ववादी असल्यामुळे सव्वा वर्ष तुरुंगवास सहन करावा लागला असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. एफ आय आर नोंदवण्याआधीच मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी उजव्या विचारसरणीची हत्या घोषित केल्यानं तपासाची दिशा ठरली असं भावे यांनी सांगितलं. न्यायालयात न्याय नाही निर्णय मिळतो असा संतप्त टोला त्यांनी पुस्तक प्रकाशन सोहळ्यात लगावलाय.
असणं हा अपराध आहे की काय या देशात, असा प्रश्न पडावा असे सगळे अनुभव मी आणि माझ्या कुटुंबाने घेतले. हे पुस्तक लिहिताना मनापासून सांगतो, थोडासा संघर्ष झाला की मगाशी एक उल्लेख झाला इथे की मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण आहे ज्यात साध्वी प्रज्ञा सिंग वगैरे यांना अटक करण्यात आली होती, त्या प्रकरणावरही मी पुस्तक पूर्वी लिहिलेलं आहे. ते माझं आयुष्यातलं पहिलं पुस्तक. ते पुस्तक वाचकांच्या हातात देताना मला फार आनंद झाला, पण हे पुस्तक देताना मला आनंद होत नाहीये, कारण या जगात लिहिण्यासारखे लोकांना चांगलं काहीतरी द्यावं असे अनेक विषय आहेत, पण ते विषय सोडून केवळ हिंदुत्ववादी असल्यामुळे मला जे काही भोगावं लागलं त्या दुःखांचा पाढा लिहून मला लोकांना द्यावा लागतोय. दुःख त्यामुळे होतंय, पण त्याचबरोबर संघर्ष यासाठी झाला होता की एक हिंदुत्ववादी असल्यामुळे मला हे जर भोगावं लागत असेल तर हे लिहून लोकांच्या हातात देताना जे नव्याने हिंदुत्वाचं काम करायला लागले ते, ते नाउमेद तर होणार नाहीत ना, असा एक संघर्ष सुरू होता. पण शेवटी माझ्या एका मनाने उचल खाल्ली की नाही, हे लिहिलं पाहिजे, समाजापर्यंत पोचलं पाहिजे, तर आणि तरच, अर्थात त्यामुळेच होईल असं नाही, पण एक हिंदू विरोधी षडयंत्र जे या देशात रचलं गेलेलं आहे तर त्याविषयी जागृती करावी लागणार आहे. आणि त्यासाठी माझ्या परीने मी काय करू शकतो तर हे पुस्तक मी लिहिलं पाहिजे, समाजापर्यंत ते पोचवलं पाहिजे. आणि इतक्याच शुद्ध हेतूने मी हे पुस्तक लिहिलं आणि आज तुमच्यापर्यंत मी ते आणून देत आहे. त्यामुळे हे पुस्तक प्रकाशन होताना माझी आपल्या सगळ्यांना विनंती इतकीच आहे की विक्रम भावेनी काय भोगलं या दृष्टीने पुस्तक वाचू नका. एका प्रातिनिधिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला हिंदुत्ववादी आहे म्हणून काय भोगावं लागतं ह्याचं प्रातिनिधिक उदाहरण म्हणून याकडे पहा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हे पोचवा.
छत्रपती संभाजीनगर शहरातील मातोश्री नगरमध्ये तेलाच्या गाड्या, साबुदाण्याच्या कट्ट्यांमधून किराणा व्यवसायात दाम दुप्पट नफा कमवण्याचं स्वप्न दाखवत पिग्मी एजंटनं चौघांना पासष्ट लाखांचा गंडा घालून पोबारा केलाय. सुरेश रामभाऊ घाटुळ व त्यांची पत्नी रवितावर पुंडलिक नगरमध्ये पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या बंटी बबलीचा शोध घेत आहेत. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.